नमस्कार शिंगेवाडीकर सर.
नमस्ते.
कालच्या भागात सर आपण प्रेक्षकांना गायीबद्दल बरीच माहिती दिली, परंतु गायीच्या पालनासंबंधी शेतकरी बंधूंना किंवा गोपालकांना त्याबद्दल काही आपण माहिती द्याल का?
ठीक आहे, काय हरकत नाही. कालच्या भागामध्ये बरंच काही आपण गायीबद्दल बोललो, परंतु गायीच्या सांभाळण्याबाबतीत किंवा पालनाविषयी गोपालकांना किंवा शेतकरी बंधूंना माझं एकच म्हणणं आहे. शेतकरी बंधूंना तर प्रामुख्याने म्हणणं आहे की आपल्या संसारामध्ये आणि संसाराचं भाग्य उजळण्यासाठी म्हणलं तर आपल्या गोठ्यामध्ये जे आपले स्थानिक गोवंश असतील म्हणजे देशी गाई, तर ती आपल्या गोठ्यात असावी. ती उजव्या बाजूला आपलं घर सुरक्षित ठेवत असते आणि डाव्या बाजूला आपली शेती सुरक्षित ठेवत असते. म्हणून त्या गोमातेच्या बाबतीत आपल्याला सांगणं म्हणजे निसर्गाने मानवासाठी एक दिलेलं फार मोठं आरोग्य मंदिर म्हणजे ते औषधाचं भांडार आहे. शिवाय मानवासाठी ती एक सुरक्षा कवच आहे. म्हणून या दुनियेतला कोणता डॉक्टर असेल, वैज्ञानिक असेल, सायन्स असेल, ती मात्र गायीची बरोबरी करू शकत नाही. म्हणून शेतकरी बांधवांना माझं सांगणं आहे की आपला संसार गायीशिवाय पूर्ण होणार नाही. म्हणून पुढं जाऊन सांगतो, आधुनिकतेच्या नावाखाली A1 दूध गाईला बंदिस्त गोठे म्हणून गाईला त्याच्यामध्ये कोंडून ठेवले जाते मुक्त गोठ्याच्या नावाखाली. ती गाई त्याच्यामध्ये वावरत असताना एकच प्रकारची माती गाईच्या खुराला लागते. शिवाय तिला एकच किंवा ठराविक प्रकारचे चारे दिले जातात. कृत्रिम गर्भधारणा केली जाते, कृत्रिम दूध वाढीसाठी इंजेक्शन दिली जातात. ती जर तेवढ्याच वातावरणामध्ये ती गाय जगत असताना, वावरत असताना जर आजारी पडले तर तिला केमिकल युक्त इंजेक्शन दिली जातात. तर ह्या सर्व गोष्टी मला गायीच्या बाबतीमध्ये थोड्या खटकताना दिसतात. म्हणून गोपालकांना किंवा शेतकऱ्यांनाही मला एक सांगायचं की गाई ही निसर्गात रमणारा एक आपल्यासाठी देव म्हणून आपल्या आसपास असणारा प्राणी आहे. त्याच्यासाठी मुक्तपणे तिचा विहार असावा. चारा तिला पूर्णपणे रानावनात जंगलात फिरून तिला मिळायला पाहिजे. शिवाय प्रत्येक ठिकाणची माती तिच्या खुराला लागली पाहिजे. म्हणून मला एक सांगायचं की गाईच्या दुधामध्ये, गाईचं दूध हे परिपूर्ण आहे तरी मानवासाठी ते अमृत आहे. म्हणून दुसरी मला एक गोष्ट सांगायची, की जर तुम्हाला A2 दूध शुद्ध हवं असेल, त्याच्यापासून जर तुम्हाला मिळणारे जे पदार्थ आहेत ते जर शुद्ध हवे असतील तर गाईला या पद्धतीची वागणूक आपण द्यायला पाहिजे की तिला मुक्तपणे तिचा संचार असला पाहिजे. शिवाय या केमिकलपासून तिला पूर्णपणे दूर ठेवली पाहिजे. परंतु आपण गाईचं दूध अमृत म्हणून समजत असताना आणि ते असल्या कारणाने सुद्धा मात्र सर्वांना एकच विनंती आहे की गाईच्या दुधाचा चहा करून मात्र कोणी पिऊ नका, हे सर्वांना विनंती आहे. किंवा त्याच्यावरती बरीच संशोधनं झालेली आहेत चहाच्या बाबतीमध्ये. चहा पिणं तर हे जीवनामध्ये टाळलंच पाहिजे. म्हणून मला एक सांगायचंय, जर विश्वास कल्याण करणारं जर कोण असेल तर ती गाई आहे. म्हणून आपल्याला गाईच्या बाबतीमध्ये कोणत्याही गोष्टीचा विसर पडता कामा नये, कारण ती निसर्गासाठी, निसर्गामध्ये आणि मानवासाठी एक चमत्कार आहे. ठीक आहे, नमस्कार.
धन्यवाद शिंगेवाडीकर सर, आपल्या प्रेक्षकांना गायीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.